मेले तुम्ही.
अतुल पाटील आपल्याला सांगणार आहे नदींचं माहिती माहिती.
ती व्हाईट नदी आहे ना ती, ती अलकनंदा नदी आहे आणि ही भागीरथी नदी आहे आणि ते पुढे जाऊन होते गंगा नदी.
गंगा नदी. बघा गाईज, आता दरड कोसळली आहे. आता राडा झालेला आहे, फुल ट्रॉफिक. माघार आमचा पण घेत नाही, त्यावी पण नाही. बघू कोण जिंकतोय. Welcome to my YouTube channel. कालच्या पार्टमध्ये बघितलं असेल तुम्ही आम्ही काय काय केलं. येऊन इथे या हॉटेलमध्ये थांबलोय आणि आता फ्रेश झालोय. सकाळी वाजले 6 आणि आता आता पुढचं काय होणार आहे ते सांगेल एपी पाटील.
आता आपण चाललो केदारनाथला. ती पूर्ण ट्रॅव्हलिंग तुम्हाला बघायला भेटेल.
आता आम्ही चाललोय नाश्ता करायला, तेही बघायला भेटेल आणि नाश्ता करू, त्याच्यानंतर काय होईल ते पुढे दाखवतो. फुल बेड भरके नाश्ता. नाश्ता करून झालाय आपला. आता चला आपण रूम मध्ये बघू काय चर्चा चालू आहे पोरांची. काहीतरी लवकर उठवलंय आणि निघत नाही ड्रायव्हर. बघू काय चालू आहे. चला या. काय आज मिस्टेक काय झाली जरा सांगा नियोजनात. लवकर उठवला आणि
लवकर उठवला आणि बसवाला आता अंग धावतो.
समजल अजून बाकी आहे. हा, नाश्ता भेटला. उठा उठल्याबद्दल आम्हाला.
त्याची लय खुशी आहे.
आम्ही लवकर उठवलो यांना काही फरक नाही पडला आम्हाला. मी आम्हाला नाश्ता एकदम एवढा एवढा टोप भरून.
नाश्ता भेटला आणि हा वाचलेला बघून पण आम्हाला खूप बरं वाटलं. बाकीची पब्लिक जेवली नाही.
आज एक्स्ट्रा बनवलं बघून बरं वाटलं.
हे बाकीची पब्लिक जेवली नाही.
रा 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 रा. चला आता भेटूया खाली. बघा, रेस्टॉरंटला थांबलो होतो या. हे आपला रेस्टॉरंट आलेली आहे बस. आता आमचा प्रवास चालू होणार आहे केदारनाथसाठी. चला, प्रवास चालू झालेला आहे. गणपती बाप्पा. जर्नी चालू झालेली आहे म्हणजे बघितलं तुम्ही. आता इथून 220 किलोमीटर सोन प्रयाग, तिकडे जाऊन आम्हाला स्टे आहे. तरी बघत राहा काय काय होते पुढे पुढे. सकाळी आपण चालू केलं तर बघितलं असेल 7 वाजता आणि आता जरा नाश्त्याला थांबलेली आहे. 11 वाजता गाडी आपली. नाश्ता बिना फ्रूट बीट्स.
त्याला बोललो, ते त्याला बोललो बरं.
काय घेतात पोरं? काय घेतो भाऊ?
चटणी ना, मीठ मसाला आहे. त्याला बोललो मी चांगले.
थांबू बरं.
काही करू शकत नाही आपण आता.
का?
त्यांनी थांबवली तर.
त्याला बोललो मी.
60 रुपये केले तर डझन आहे तिकडे. अर्धा डझन लिहिली. केला खाते एपी शर्ट. चला, आता खाऊन बिऊन भेटू तुम्हाला. नाश्ता झालेला आहे. पोरं वापस एकदा आपल्या बसमध्ये. आज फक्त ट्रॅव्हलिंगच बघायला भेटेल तुम्हाला. चला बसा, चला चला, या या, चला भेटू आता गाडीत. राडा झालेला आहे, फुल ट्रॉफिक. माघार आमचा पण घेत नाही, त्यावी पण नाही. बघू कोण जिंकतोय. शेवटी विजय झाला आपला, भेटली जागा. आता भेटूया तुम्हाला डायरेक्ट जेवणाच्या इथे. जेवण आहे आता दुपारचा 2 वाजता. बघूया कुठे आहे तो. तिकडे समोर आपल्याला जेवणाची सोय आहे. इकडे नदी, खाली नदी आहे, खाली नदी. दगड बघा इकडे कसे गोटे गोटे. मामा जाऊ द्या, जावा जावा, जेवून या जावा. अजून आपला पुलाव भात रेडी होत आहे. तर साईडला रे. बघा, इथे जरा दर्शनाला आलोय आता मी.
जय मा सूरी देवी का प्राचीन मंदिर.
आणि पोरं इथंच जेवायला बसले.
चिल्याला एवढी भूक लागली, त्याला भूक सहन नाही होते म्हणून पहिलेच बसलाय चिल्या.
पिल्लू, काय म्हणणं आहे? भूक लागली?
पिल्लूला मम्मी बोलते, जेवला तर नाव का? माझा हर्षू, माझा हर्षू कुठे गेला? अरे बरं, हे इथे हर्षू कुठे झालं तुझा? अरे 5 मिनिटं तरी लांब
रशीच्या बांधून ठेवायला पाहिजे. ए, सर्वेश, कुत्र्याचा पट्टा कसा गाला घालत,
काय असं केलं? ए, पिल्लू पिल्लू पिल्लू. अरे एवढा कुठे? सेम साहिलची आठवण दिली आणि.
अरे अभ्यास करत होता.
साहिल.
बाबू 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 करतो बाबू. मेले तुम्ही.
आजचा मेनू दुपारचा पुलाव भात, सॉरी, पुलाव भात. चला, आता जेवायला भेटू डायरेक्ट. बनवली आजचा मेनू. आता जेवून निघलो आपण, जेवण बिवून. आता बघूया किती टाइम लागतो. आणि वाजले दुपारचे आता 2:15. बघूया रूमवर किती वाजता पोहोचतोय. जेवून निघालो तसं टायर पंक्चर झाला, डायरेक्ट क्रॅक पडली. तर ॲक्सिम टाईम जरा ॲक्सिम खातो. हे डॉन आपल्या स्प्राईट नेपी शेट चालले मार्गाला आपल्या. धारी देवी मंदिर, धारी ना, केदारनाथला जाताना लागते. चला, अजून पुढचा प्रवास. टायर झाला आपला रिपेअर, आता पुढे चाललोय आपण. हरिद्वार ते केदारनाथ ट्रेनही चालू होणार आहे काही वर्षानंतर. ते काम चालू आहे तिकडे, भुयारी मार्ग. बघा गाईज, आता दरड कोसळली आहे. आता साफ करतील ते, त्याच्यानंतर आपल्याला रस्ता भेटेल पुढे जायला. तेच काम चालू आहे. रा कंटे बघा, केदारनाथ पर्यंत नाही, कर्णप्रयाग पर्यंत जाणार आहे ट्रेन. हे बघा, काम चालू आहे, एकदम फास्ट काम चालू आहे. सर जी, कौन सा निम कौन?
अलकनंदा और मंदाकिनी का संगम है रुद्रप्रयाग.
रुद्रप्रयाग. चला, बघूया आपण आता. बघा, मामा पण बघतो आणि आपला आतिश ब्रॉ. संगम होता ना, कसं दोन नद्या एकत्र येतात इथे, वेगवेगळा रंग बघायला भेटतो बघा तुम्हाला. बघा काहीच कसं आहे, दोन नद्या एकत्र, सुंदर असं दृश्य. हो, मंडळी बघताना.
रुद्रप्रयाग संगम.
अतुल पाटील आपल्याला सांगणार माहिती माहिती.
ती व्हाईट नदी आहे ना ती, ती अलकनंदा नदी आहे आणि ही भागीरथी नदी आहे आणि ते पुढे जाऊन होते गंगा नदी.
गंगा नदी.
त्यांचा मिलाप झाल्यावर
मिलत गंगा नदी होते.
ओके ओके खूप अशी सुंदर अशी माहिती दिलेली आहे अतुल पाटील यांनी. आणि आपली पोरं बघा सर्व. तर आपली ही गाडी वापस एकदा चालू होणार आहे आपला प्रवास आपल्या आपल्या हॉटेलकडे. संगम बघितला आपण आणि मंदाकिनी खाली आहे आणि आता केदार घाटी चालू झालेली आहे. जय केदारनाथ, जय केदारनाथ.
सीतापूरमध्ये पोहोचलेलो संध्याकाळी 7 वाजता आणि आता आपल्या गाडी चाव्यांसाठी चालू मॅटर. थांबा थांबा थांबा,
तुम्ही कशाला घाई करता?
घाई चालू आहे 7:30 वाजता. आता भेटू तुम्हाला रूममध्ये. रूममध्ये आल्या आल्या सर्व पोरं फ्रेश झाले आणि नंतर वापस एकदा बसले आपल्या मार्गाला आणि त्यानंतर जाणार आहे जेवायला. व्ह्यू बघा गाईज, इथेच आता आम्ही स्टेला आहे, बघितलं असेल तुम्ही. आता आम्ही चाललोय जेवायला रात्रीचं, तर बघू चला जेवायला काय. सोयाबीन आणि छोले आणि चपाती. चला आता जेवून घेऊया, भेटूया पुढं. गाईज आता उद्यासाठी आम्ही घेतलेलं आहे रात्री काठ्या चढायसाठी. तरी आता कुठून कुठे जायचं आपल्याला एपी सांगेल.
आता आपण सीतापूरला आहे, तिथून जाऊ सोनप्रयागला, तिथून जाऊ गौरीकुंडला, तिथून आपली ट्रेकिंग चालू होणार आहे.
म्हणजे उद्या ते सकाळच्या सकाळ उद्याच्या पार्टमध्ये बघायला भेटेल.
उद्याच्या पार्टमध्ये बघायला भेटेल.
आणि यांना बघा असे थंडी वाजली आणि आपला आतिश ब्रो.
खूपच थंडी आहे तिकडे, चढताना थंडी आहे. सर्वांना सांगितलं स्वेटर घ्या आणि तुम्ही पण कधी याल कोणी स्वेटर कंपल्सरी घ्या.
आणि हा ब्लॉग आता आपण हा ब्लॉग उद्या हा ब्लॉग इथेच एंड करतो, उद्या नव्याने सुरुवात.
उद्या आपण नव्याने कंटिन्यू करू.
ट्रॅकिंगचं पण बघायला भेटेल आणि तुम्हाला दर्शनही बघायला भेटेल. तरी बघ, ट्रॅकिंग फन. चांगले बोले, कुत्री बोले.